बोल बजरंग. गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा.
मुंबईतल्या तरुणांचा जोश आणि रंग याचा अनोखा संगम पाहायला मिळतोय दहीकाल्याच्या सणाच्या निमित्तानं. मुंबईतला दहीहंडी फोडण्याचा हा खेळ साऱ्या महाराष्ट्रातच नाही, तर त्याची कीर्ती साता समुद्रापार पोचली आहे. भगवान श्रीकृष्ण बालपणी गोकुळात दही दूध लोण्यावर ताव मारण्यासाठी आपल्या सवंगड्यांसह जात असत. त्यामुळे गोकुळातील स्त्रिया त्यांची भांडी उंच दोरीला बांधून ठेवत, जेणेकरून कृष्ण आणि त्यांच्या मित्रांना त्या ठिकाणी सहज पोहोचता येऊ नये. या परंपरेतूनच दहीहंडी उत्सव सुरू झाला.
अरे गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा.
या पारंपरिक उत्सवाचं स्वरूप खूप मोठं झालंय. उंचीवर बांधलेली हंडी फोडण्यासाठी लोक मानवी पिरॅमिड तयार करतात. दहीहंडी फुलांनी, रंगीबेरंगी कागदांनी, वेलबुट्टी आणि पैशांनी सजवली जाते. दहीहंडीमध्ये दही, लोणी, तूप, फळं, खोबऱ्याचे तुकडे आणि रोख रक्कम ठेवली जाते. दहीहंडी फोडण्यासाठी युवक युवतींचे संघ म्हणजेच गोविंदा पथक तयार होतात. पथकातील सदस्य पिरॅमिडच्या स्वरूपात उभे राहतात. खालच्या थरात ताकदवान पुरुष, वरच्या थरात लहान व हलके वजनाचे सदस्य सहभागी असतात. वरचा सदस्य हंडीपर्यंत पोहोचून ती फोडतो आणि तिच्यातील साहित्य व पैसे गर्दीमध्ये फेकतो. ही हंडी फोडणाऱ्याला आणि संघाला बक्षीस दिलं जातं. ही दहीहंडी उभारताना परस्परांवर विश्वास आणि शिस्तीचा कस लागतो. उंची, गर्दी आणि पाण्याच्या शिडकावातूनही दहीहंडी फोडण्याचा लोक प्रयत्न करत राहतात. यातून कृष्णाची लीला पुन्हा अनुभवण्याचा आनंद मिळतो. गावोगावी आजही पारंपरिक पद्धतीने साधी सजावट करून लहान बक्षिसं ठेवून दहीहंडी उत्सव साजरा केला जातो. मात्र आता मोठ्या शहरांमध्ये, खास करून मुंबई, ठाणे भागात उंच दहीहंडी, लाखोंची बक्षिसे आणि प्रसिद्ध पथके यामध्ये भाग घेतात आणि दहीहंडीची उंची वाढवून विक्रम मोडण्याचा प्रयत्न केला जातो. विक्रम मोडण्याच्या नादात अनेक गोविंदा जायबंदी झाल्याचं समोर आल्यानंतर गोविंदांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला. त्यामुळेच मग यासाठी सुप्रीम कोर्टानं काही मार्गदर्शक तत्व आखून दिली. त्यामध्ये पिरॅमिडची कमाल उंची ठरवलेली आहे. पूर्वी 20 फूट मर्यादा होती, नंतर त्यामध्ये बदल करण्यात आला. मुलांच्या सुरक्षेसाठी दहीहंडी पथकामध्ये सहभागी होण्यासाठीचं वय 18 वर्षांपेक्षा कमी नसावं, हे सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश आहेत. सुरक्षेचा विचार करता सर्वांसाठी हेल्मेट, नी कॅप, जाळी किंवा मॅट्सचा वापर करणं बंधनकारक आहे. तसेच दहीहंडी पथकावर पाण्याचा शिडकाव कमी करण्यात यावा, पथकांसाठी प्राथमिक उपचार केंद्र असणे गरजेचे आहे.
आता दहीहंडीचे आयोजक मोठे मोठे नेते, राजकीय पक्ष उतरल्यात. त्यामुळे दहीहंडीची बक्षिसही लाखोंमध्ये पोचली आहेत. विविध दहीहंडी पथकांना प्रायोजकत्व प्राप्त झालंय. श्वास रोखून धरायला लावणारा हा खेळ मीडियाच्या आकर्षणाचं केंद्र ठरलाय. यात पुरुषांचीच मक्तेदारी आहे असं नाही, आता यात महिलाही दहीहंडी पथके दहीहंडी फोडताना दिसून येतात. दहीहंडीचे टीव्ही, सोशल मीडिया आणि यूट्यूबवर थेट प्रसारण केले जातं. याची लोकप्रियता अधिक वाढली आहे. त्यामुळे दहीहंडीची परंपरा गुजरात, गोवा आणि कर्नाटकमध्ये पसरली आहे. मराठी, हिंदी चित्रपट, मालिका आणि गाण्यांमधूनही दहीहंडीचे दर्शन घडते. स्थानिक युवकांना एकत्र आणणारा आणि शारीरिक तंदुरुस्ती वाढवणारा हा खेळ वजा उत्सव आहे. दहीहंडीतील अर्थकारण खूप मोठं आहे. त्यात काही प्रमुख घटक आहेत. लोकांमध्ये लोकप्रियता आणि उपस्थिती वाढवण्यासाठी मोठे राजकीय नेते दहीहंडी लावतात. त्यामध्ये काही लाखांमध्ये बक्षिसाची रक्कम असते. त्यासोबत डीजे, सजावट आणि प्रसिद्धीसाठी मोठ्या प्रमाणात खर्च केला जातो. कॉर्पोरेट कंपन्या जाहिरात आणि ब्रँड प्रमोशनसाठी हंडीला प्रायोजकत्व देतात. त्यामध्ये मोठे मोठे बॅनर, मंचावर लोगो, थेट प्रक्षेपणाची जाहिरात यांचा समावेश असतो. तर दुसरीकडे स्थानिक व्यापारी लहान मोठे प्रायोजक म्हणून दहीहंडीमध्ये सहभागी होतात. प्रमुख शहरांमध्ये मोठ्या दहीहंडींची बक्षिसे 5 ते 15 लाखांपर्यंत असतात. अनेकदा कॅश बक्षीस आणि त्यासोबत सोन्याचे दागिने किंवा इतर वस्तू दिल्या जातात. दहीहंडी फोडणाऱ्या विजयी पथकाला बक्षीस दिलं जातं. या बक्षिसाच्या रकमेतून पथकासाठी युनिफॉर्म, ट्रेनिंग, वाहतूक, वैद्यकीय किट्स यावर खर्च केला जातो आणि सदस्यांना मानधन दिलं जातं. दहीहंडी उत्सवावर स्थानिक अर्थव्यवस्था सुद्धा अवलंबून असते. त्यामुळे वडापाव, भजी, पाणीपुरी, लस्सी स्टॉलची चांगली कमाई होते. त्याचप्रमाणे पथकांसाठी लागणारी बस आणि ट्रकला यावेळी मोठी मागणी असते. याच दरम्यान काही गोविंदा दहीहंडी खेळताना जखमी होतात किंवा त्यांना आपले प्राण गमवावे लागतात. त्यांच्यासाठी आता विमा योजना सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे त्यांच्या घरच्यांना आणि त्या गोविंदांना आधार मिळतो. यासाठी अनेक गोविंदा पथके आपल्या गोविंदाचे विमा काढून घेतात. ते गोविंदा पथकासाठी आणि गोविंदांसाठी सुद्धा फायद्याचं आहे. त्यामुळे दहीहंडी ही फक्त धार्मिक परंपरा नसून एक आर्थिक उत्सव आहे. यातून रोजगार, स्थानिक व्यवसाय आणि मनोरंजन सगळ्यांना चालना मिळते. म्हणून म्हणतात ना, हंडी फोडणं म्हणजे फक्त माखन नव्हे, तर अर्थचक्राला गती देणं होय. तर हा विषय तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि तुम्हाला आमचं चॅनल आवडलं असेल तर त्याला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर यंदाचा दहीहंडी उत्सव तुम्ही सुरक्षितपणे खेळा. गोविंदा रे गोपाळा.